तर इकडं दोन्ही मामा तिकडं शूटिंगसाठी लोकेशनकडे गेलेत. जेवणाचा ब्रेक केला होता आम्ही इथं, सगळे आहेत इथं, जेवण वगैरे केलं आणि आम्ही जाणार आहे आता मेकअप करणार आहे मावचा.
अरे इकडं हे आहे, तिकडं ते आहे, पण तुम्ही हाय तर कुठं आलायत, कुठं काय कारण
आम्ही तळ्यात आहे.
हां,
ते तरी सांगा की.
आता आम्ही घरापासून अर्धा किलोमीटर लांब आहे तळ्यात आणि 1 किलोमीटर आहे का?
1 किलोमीटर आहे.
थोडा कमी कर की.
नाही,
काय तळ या इकडं शेळ्या चरतात, मेंढरं चरतात आणि ह्यांना पण आणलंय तळ्याकडे मेंढरांमध्ये.
हे काय मेंढर इकडं तिकडं आहेत बघा.
2-3 तास झालं नाही का बस. हा, तर 2-3 तास झालं बघा आम्ही इकडेच होतो.
आणि
लय भुका लागलेल्या म्हणून <laughs> 2-3 तास आम्ही इकडेच होतो आणि भुका लागलेल्या म्हणून मम्मीला मामा घेऊन आले, तर डबा वगैरे आणला आणि शेंगा भाजून आणलेल्या.
हे 2-3 तास आहेत काय? 5 वाजता आले.
तर मस्तपैकी पुरता न उरता राधूसाठीच आणलेला, पण जाऊ द्या.
पुरताना उरता 5-7 चपात्या.
जेवणाचं काम कसं मला वाटलं
भारी.
राधू, तुला कसं वाटलं?
भारी.
3 नंबरचा डाकू
तुझ्या डब्यात कोण जेवलं?
भारी.
सगळे
आम्ही दोघींनी.
हा बाळा चपाती पुरली का?
काके.
<laughs>
असं म्हणायचं नाही मला, पण जेवण व्यवस्थित केलं मामीनी, सरांनी बी जेवण केलं.
सरांनी नाही केलं, सरबत घेतला, सरबत पण बनवला, लिंबू हे सगळं आणलं होतं.
नाही केलं.
काय म्हणायचं मामी तुम्हाला?
मला काय नाही, मी आता शेंगा खाते पुढं.
हां बरं, तुझं काय म्हणणं आहे?
आता चला शूटिंग करू आपण. मामा गेलेत बघा खाली आणि सोमा मामा नाही, सॉरी, पांडू मामाचा मेकअप करायचा आहे आणि मम्मीचा पण मेकअप करायचा आहे.
शंभू तिकडे झालाय.
मम्मीला काय काय बनायचं आहे का तुला? म्हातारे. तर
म्हातारी मी कधी नाही झाली, म्हातारी मी कधी नाही झाली, कशी व्हायची?
आता हो मग तू व्हायचं, तुला लई टाइम आहे म्हातारे व्हायला, पण आता सध्या हो.
हा मी करतो मेकअप, नाही का?
पण हा
मेकअप करशील पण बोलायचं कसं म्हातारी?
<laughs> तसंच बोलायचं बाबा, मी आता लास्टच्या टेपवर आले.
ते आहे सोम मामा.
होय.
हा ओके गुड.
गेले 4 वर आपलं 4000 आ
हेल्मेट
400 वर्ष, 4000 नको.
हां 400 वर्ष बाबा इथंच अडकून पडली बाया.
काय खरं नाही.
ए मामा की.
हा
जा कॅमेरा इथं, कॅमेरावाला इथं.
चला
लॉक टाका आपलं हे.
कॅमेरा माहिती, कॅमेरा कुठे गेला? हुक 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 हो कॅमेरा. मम्मी थोडस जर मागं सरल्यास ना कॅमेरा का आता काम तमाम हो गया होता. <laughs> नव्हतं.
तू बघितलं नव्हता का? हा आली, चला.
चला हे काय आणले मेकअपला?
ती कोलगेट नव्हती, पांढरी लालवाली होती, त्याच्यामुळे पावडरचा डब्बा आणलाय.
हा हेच आम्ही इथूनच उतरतोय.
अयो इथून कसं उतरायचंय?
दमाने ये मम्मी.
इथनच उतरताय? हा
हो उड्या मग मारत गेली.
म्हातारी अशी उतरायची.
कसलं भारी वाटतंय. तिकडे बसले बघा ते. आणि उडी मार चल. मी जाऊ
जा
दमाने.
मामे दमाने, राधू दमाने. तिचा सीन आहे. हा ये बाळा, चला मामे, चला की
कुठे गेला शेंगदाणा माझा?
चला.
काय तुमच्या शेंगदाणा तर काय मामीला उतरता येईल का आता?
तेवढं एक पंचायत.
हा, मला घ्या.
मामांना बनवा ना.
बसलं की.
कुठं?
तिथं.
कशाला?
आबाळ लय आलंय.
सांगा की.
आबाळ लय आले बघा. आणि पाऊस येण्याची शक्यता आहे. मगाशीच पाऊस आलता पण थोडासा आलता, त्यामुळं चला तिकडं बसलेत मामा आणि मम्मी.
माझी लेक आली न्यायला.
तर इथं बसलेलं आहे मेकअप साठी सगळे आणि दुसरं मामा कुठं गायब झालं?
काय आहे तो मम्मी लागते.
मेकअप दादा बे कंटिन्यू.
मेकअप मेकअप चालू आहे.
हा धर कॅमेरा धर. शंभूचं इथं मस्तपैकी मेकअपचं काम चालू आहे मस्तपैकी. माव इथं नंबरला थांबलेले आहे फक्त.
मी कॅमेरामॅन.
अच्छा अच्छा लगा रे बाबा. आमचा मामा काय बांधते तिथं?
कोर्स केलता का तू?
<laughs> कोर्स केला.
इंडोनेशिया माहिती आहे का मामा? तिथं
हे तसलं त्या ह्याच्यात असतं होती, मी कार्टून बघत असतो ना सारखं, त्यात असतं हे असतं.
तू कार्टून कसलं बघतो ते सांग की आधी मामा.
ॲनिमे.
हां.
जात तायला रंगोटी मार चल. हे हेल्मेट आणलं का?
हे हेल्मेट.
ए बावड्या चल, काय हा काय बसला.
नाजूक हाताने आधी हे लाव, आधी पायापासून सुरुवात कर.
काय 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 इथं मी बघितलं होतं काय आहे का.
आशीर्वाद. हा इथं घ्यायचंय.
चला ती कॅमेरा द्या त्यांच्याकडे आणि त्यांचा कॅमेरा घ्या तुमच्याकडे.
चला सीनची तयारी. माईक आणलेत का?
राधिका.
राधिका इथे.
दिले तिला म्हणलं हेल्मेट राहिलं माझं. ती म्हणली घेऊन येते.
खड्डू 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 खड्डू
खडू खडू कुठे?
खडू नाही माहिती.
हेच बघा, हेच बघा, कारण खडू आपण तिकडं ठेवलेलं बघा पिवड्याने.
पिशवीत नव्हतं, बॅगेत होतं ना.
चला आता मम्मीला म्हातारी बाय बनवायची. पिशवीत पहा मामी.
सफेदवाला त्याच्यात आहे का?
सफेद तुला मग केसाला पण लावावं लागन.
केसालाच लावायचंय की मग काय तोंडाला लावायचंय ते? केसालाच लावायचंय फक्त. कोणाच सागरचा आहे का?
नाही ती राहत सारखं पडत. ते कुठे रे थोडं
खडू गाडीत होतं.
रंगवा रंगवा.
आमचं काम होते पिशवी.
कोण म्हणलं?
बघ राधू आली.
राधो खडो डिक्कीत खडो.
हिथं सीन घेतला बघा आणि इथं राधूला बांधलेलं. तर इकडं बघा हे कसलं आहे तुम्हाला मी दाखवते. हे लोकेशन लय भारी आहे बरं का, पण लय भीती वाटते इथं. हो का, ह्याच्या खाली बसलेली मग अशी मी पाऊस आलता तेव्हा. कसं आहे बघा, गुप्पा म्हणते का भुयार म्हणते त्याला. हे बघा असं आतमध्ये. हो का, काळे विटावाने उड्या मारतोय. तर आता मम्मीची केस पांढरी करायची. काटा टोचला. चला मामा तिकडे सीन समजावतो तो पांडू मामाला.
हा?
अयो.
येतोय का आवाज?
आता मम्मीची केस काय चांगली राहत नाहीत.
हा. ए बाबा, जरा नीट कर बरं का.
होय होय, छान.
मला म्हातारीचा आवाजच काढता येत नाही, म्हण म्हातारीचं जमतच नाही हे करायला.
मामी तुमचं इकडे बघा एकदा नीट नीट क्यावं.
हो, काढत आहे.
तुमच्या बी इथं लावायची लाल.
लाल.
खरंच आता तसं दिसायला लागलं.
कसं काय मामी तर?
आत्या.
<laughs>
आल्यापासून माझ्यासोबतच आहेत की वर.
मग काय हो, तुम्ही कॅमेरा धरले?
माहित नाही का?
ठेवा सपैला तगा तगा तिथं तिथं.
ठेवा, पण कोणी येऊ नाही तिथं.
मी बसते ना त्याच्यापाशी.
तिच्या पशीच बसा सांभाळून.
तीच म्हणले त्याच्यापाशी मी बसते.
हो, इकडून आला.
मोबाईल पडायला लागलाय पडून.
राधू, तुझं काय?
काही नाही.
माझं पिलू मला म्हातारी करायला लागलं.
<laughs> माझं पिलू मला म्हातारी करायला लागले.
म्हातारीला म्हातारपणाला नीट सांभाळा.
होय अगं.
काय आहे का नाही राधिका?
ते हा पण म्हणा तर नाही पण म्हणा.
काय म्हण केला काहीतरी?
हा म्हणला की.
म्हणला का?
2030.
2030 ध्यानात ठेव बरं का.
2030 ला काय करतोय काय माहिती.
4 वर्ष झालं ऐकते 2030.
काय बायको आणतो काय 2030 ला?
विषय का?
हा.
होय, विषय का?
छान.
जाऊ द्या चला.
ही.
जाऊ द्या, काय जाऊ द्या.
जाऊ द्या काय ह्याचं ऐकता. तर पुढच्या रविवारी बघा ही जी काय तुम्ही बघताय ती एपिसोड येणार आहे पुढल्या रविवारी. आणि आज पण आलाय बघा काय ते काय र कोर्टचा
शंभू ब्लॉग्स.
ह्याचं काय मध्ये नाव शंभू ब्लॉग.
शंभू ब्लॉग पहिल्यांदा सांगायचं असतं. मी लिंक टाकली मागाशी.
तर
टाकूया.
काय चढलं नव्हतं म्हातारपणात.
कोर्टचा आज आलेला आहे. तर कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून, तुम्ही बघितलाच असणार आहे.
तरी 6 नंबर रँकिंग दाखवत होतं.
आणि ही जी
अरे लोकांना
15 दिवस झाले टाकलेलं.
शूट करतोय ती पुढल्या रविवारी येणार आहे.
असं म्हणजे नाही पाहिजे पालखीचं म्हणजे मी व्हिडिओ पूर्ण बघितला.
तर चला बाय, इथं ब्लॉगला एंड करते. आणि कसं वाटतं माझा ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून.
आता अजून आवाज कर
चला चलू द्या ह्यांचं.
ए पोरे, तू कुठं चालली ग?